नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
सोलापूरमध्ये जनसुरक्षा विधेयकाची होळी, महाविकास आघाडीचा जळजळीत इशारा. देशात भाजपा प्रणित प्रतिगामी सरकार सत्तेत आल्यापासून धर्मांध शक्तींनी सांप्रदायिक हल्ल्यांना चालना दिली असून समाजातील विशिष्ट घटकांना लक्ष्य करून केंद्र सरकारला अनुकूल असं कायदे लादण्याची मालिका सुरू झाली आहे. संविधानातील लोकशाही मूल्यांची पायमल्ली करून विरोधी पक्षाचा आवाज दाबण्याचा प्रयत्न सुरू असल्याचा आरोप महाविकास आघाडीनं केलाय. या पार्श्वभूमीवर जनसुरक्षा विधेयकाला जनतेला असुरक्षित करणारे काळे विधेयक ठरवत ते कधीही अस्तित्वात येऊ देणार नाही असा निर्धार व्यक्त करण्यात आलाय. सोलापूरच्या पूनम गेट इथं या विधेयकाची होळी करून शासनाविरोधात तीव्र निषेध नोंदवण्यात आला. ज्येष्ठ नेते माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर म्हणाले,
देशाच्या पंतप्रधानांना आम्ही इशारा देतो, भारतीय जनता पक्ष RSS ला आम्ही इशारा देत आहे, कितीही तुम्ही हिंदुजांचं नाव घ्या, एकदा हा ज्वालामुखी स्फोट उडला, श्रीलंकेची अवस्था, बांगलादेशची अवस्था आणि आज सध्या नेपाळ जळत आहे. नेपाळ मिलिटरी असताना सुद्धा मंत्री पळून चालले, त्यांच्या बायकांना जिवंत जाळू लागलेला आहे. जनता एकदा रस्त्यावर आली ती कोणाला ऐकत नसते, हे मोदी साहेबांनी लक्षात ठेवावं.
10 सप्टेंबर रोजी महाविकास आघाडीच्या नेतृत्वाखाली राज्यव्यापी आंदोलनाचा भाग म्हणून सोलापूरमध्ये निषेध मोर्चा काढण्यात आला. आंदोलनात काँग्रेस पक्षाचे नेते चेतन नरोटे, प्राध्यापक अशोक निंबर्गी, माजी महापौर आरिफ शेख, सुशील बंदपट्टे, राष्ट्रवादी काँग्रेसचे बळीराम काका साठे, सुधीर खरटमल, भारत जाधव, शिवसेना उबाठाचे डॉक्टर अजय दासरी, प्रताप चव्हाण, माकपाचे ॲडव्होकेट MH Shaikh, Yusuf Shaikh major आदी नेत्यांनी मार्गदर्शन केले. सूत्रसंचालन ॲडव्होकेट कॉम्रेड अनिल वासम यांनी केले, तर आभार प्रदर्शन कॉम्रेड युसुफ शेख मेजर यांनी व्यक्त केले.